यानंतर आपण जातोय नागपूरमध्ये. नागपूरमध्ये रविवारी उशिरा रात्री गांधीबाग गार्डन जवळ दोन भावांवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय आणि दुसरा भाऊ हा गंभीर जखमी झालाय. मोटार बाईकवर गांधीबाग गार्डन जवळ तिघा अज्ञातांनी खरं तर इथं तीक्ष्ण हत्यारं काढून दोघा व्यक्तींवर हल्ला केलाय आणि याच हल्ल्यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि दुसरा जण हा गंभीर जखमी झालाय. या संदर्भात अजून तरी अधिक माहिती समोर आली नाहीये, मात्र रविवारी रात्रीची ही घटना आहे. संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. संजय,
जसं आता आपण सांगितलं, हे जे दोन भाऊ होते रवी राठोड आणि दीपक राठोड, हे तिथे गांधीबाग गार्डन जवळ फिरायला आले होते असं कळतंय आणि रात्री सुमारास 10 वाजून 55 मिनिटांची घटना आहे. उशिरा रात्रीपर्यंत आपल्याला माहिती आहे गांधीबाग आणि तो जुना बाजाराचा परिसर व्यस्त असतो आणि तिथे अचानक गांधीबाग गार्डन जवळ हे तीन हल्लेखोर मोटरसायकलवर आले आणि त्यांनी अगदी धाडसाने त्या दोघां भावांवरती तीक्ष्ण हत्यारांनी हल्ला चढवला आणि त्या याच्यामध्ये घटनास्थळीच जे आहेत ते मृतक रवी राठोड हे 35 वर्षीय होते, ऑटो चालक होते, ते घटनास्थळीच कोसळले, ऑन the spot त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांचा जो भाऊ आहे दीपक तो गंभीर जखमी झाला, त्याला स्वतःला उठता येत नाही, आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्या ठिकाणी मोटरसायकलवर लोक आलेले पाहता आणि त्यांनी हल्ला चढवलेला असल्याचं पाहताना लोक जे स्थानिक लोक तिथे उपस्थित होते ते सैरावैरा पळू लागले. काही अंतरावर जाऊन त्यांनी आपापल्या मोबाईलवरती ही घटना शूट करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की दोन भाऊ रस्त्यावरती पडलेले आहेत, एकाचा घटनास्थळीच मृत्यू झालाय आणि दुसऱ्याला उठवण्याचा लोक प्रयत्न करतात. एकूणच काय तर अत्यंत धाडसाने हा गुन्हा करण्यात आलेला आहे. तहसील पोलिसांनी घटनेची माहिती घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यात असं कळतंय की एक जुना वाद होता दोन कुटुंबांचा आणि त्या वादामध्ये मध्यस्थी केली होती मृतक रवी राठोड यांनी आणि ती मध्यस्थी हल्लेखोरांना आवडली नाही आणि त्या याच्यातून हा हल्ला झाला आहे. अभिषेक राठोड आणि सोनू राठोड अशा दोघांचा शोध नागपूरचे पोलीस करत आहेत.
निश्चितच संजय, खरं तर राज्यभरात अनेक ठिकाणी पोलीस हे अलर्ट पाहायला मिळतात, मात्र नागपुरातले पोलीस काय करतात या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतोय. या संदर्भातले सगळे अपडेट घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.